पोटामध्ये कळ आणून देऊन गेलं आणि त्यामुळं कुठल्याही विषयामध्ये संबंध नसताना आमची तुतारी ही अनेकांना त्या ठिकाणी वाईट वाटते आणि म्हणून ते त्या तुतारीचा उल्लेख करून अनेक कोट्या त्या ठिकाणी करतायत. मला वाटतं सध्याच्या घडीला काँग्रेस, उद्धव साहेबांची शिवसेना आणि आम्ही सगळ्यात शेवटच्या क्रमांकावर आहोत आणि तरीसुद्धा आमच्यावर बोलावं लागतं. मला वाटतं यामध्येच आमच्या पक्षाचं त्या ठिकाणी मजबूती आहे असं मला वाटतं. आणि ज्या गोष्टीचा टोपे साहेबांचा संबंध नाही, एखाद्या आमदाराच्या मतदारसंघामध्ये काही घटना घडत असेल, अनेक हजारो लोक त्या ठिकाणी एकत्रित असतील, तर त्यांची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणं, त्या ठिकाणी प्रशासनाला त्यांना सांभाळून घेण्याची सूचना करणं हे प्रत्येक आमदाराचं कर्तव्य आहे. आणि ते जर टोपे साहेबांनी केलं असेल तर त्या समाजाच्या प्रती असलेली संवेदना, भावना त्या होती, त्यामध्ये विनाकारण त्यांना बदनाम करण्याचा डाव काही मंडळी विनाकारण करत आहेत. मला त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. जरांगे पाटील साहेबांनी ते परत गेलेत. जर सरकारने इथं आरक्षण दिलं, मोठा जल्लोष तुम्ही सगळ्यांनी आपण वीस तारखेला बघितला आणि त्यानंतर पुन्हा त्यांना उपोषणाची वेळ येते, हे सरकारचं त्या ठिकाणी फेल्युअर आहे. आणि त्यामुळं त्याचं उत्तर न देता असं कुणाचंही नाव घेऊन त्या ठिकाणी आमच्या पक्षाचा संबंध जोडण्याचं काम त्या ठिकाणी सत्ताधारी पक्ष करतायत. मी त्याचा निषेध करतो. धन्यवाद.
सर, एक सांगा, अजित पवारांना जे पत्र लिहिलंय त्या पत्राबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यांना वारंवार सांगावं लागतं विचारधाराची आपण प्रतारणा केलेली नाहीये.
ते पत्र मी अजून बघितलेलं नाही.
ते बाजू घेऊन हे करू नका.
<laughs> ते पत्र मी अजून बघितलं नाही. पत्र बघतो आणि मग माझी प्रतिक्रिया मी देईन.
पत्र देऊ का आम्ही तुम्हाला?
द्या ना. <laughs>
आमदार Rajesh टोपेंना बदनाम करण्याचा कोण प्रयत्न करताय?
आता मला वाटतं भारतीय जनता पार्टीच्या दोन तीन आमदारांनी भूमिका मांडली, त्यांचं नाव घेऊन मांडली. आता त्यांच्या मतदारसंघात जरांगे पाटील साहेब राहतात, त्यामुळं तिथं त्यांना भावना ऐकून घेणं आणि त्या सरकार दरबारी सांगणं हे त्यांचं कर्तव्यच आहे आमदार म्हणून. त्याचा संबंध थेट त्यांनी जोडणं हे काय बरोबर नाही.
सर, मनोज जरांगे पाटील यांनी जे आंदोलन पुकारलं होतं तेव्हा त्याच्यामध्ये आता फूट पडली आहे आणि दोन जे एक वानखडे म्हणून एक महिला होत्या, त्यांनी शरद पवारांवरती आरोप केले की त्यांच्याच सांगण्यावरून मनोज जरांगे पाटील हे उपोषण करतात किंवा त्यांच्या बोलण्यानुसार करतात?
आता आदरणीय पवार साहेबांच्या सांगण्यावरनं जरांगे पाटील उपोषण करतात हा दावा अतिशय बालिश वाटतो. कारण जरांगे पाटील साहेब उपोषणाला बसले, त्यानंतर दोन चार दिवसांनी तिथे लाठीचार्ज झाला आणि त्यासाठी साहेब गेले होते. त्यामुळे साहेबांच्या सांगण्यावरून ते बसले हे सांगणं जरा योग्य वाटत नाही आणि त्यामुळे हा बालिश दावा आहे तो खरं म्हणजे. आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या राज्यातला मराठा समाज त्या ठिकाणी एकवटल्यानंतर त्यांच्या भावनांना जाणून घेण्याकडे साहेब गेले होते. त्यामुळे जरांगे पाटलांच्या भूमिकेशी तसा काही साहेबांचा विषय येत नाही.